पहिले विचार, तुझं लग्न झालंय?
नाही.
मग सांगतो, मग मग सांगतो.
मग आधी नाटक बघा, आधी नाटक बघा.
मग तुला अनुभव येईल किंवा हे नाटक बघितल्यावर तुला वाटेल अरे मी हे बघितलं होतं आणि तसंच करताय.
हां, कारण नाटक जेव्हा वाचत होतो ना तेव्हा मी एकटा हसत होतो, कारण मला माहिती ही सगळी माती खाऊन झाली आहे माझी.
नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमी गाजवायला एक नवकोरं नाटक लवकरच आपल्या भेटीला येत आहे, ज्याचं नाव आहे पाहिले न मी तुला. आणि त्यानिमित्ताने या नाटकामधले सगळे कलाकार माझ्याबरोबर आहेत, anshuman vichare, suvedha desai आणि हेमंत पाटील. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात? कशी चालू आहे तयारी, रिहर्सल?
कपड्यावरून कसं वाटतं, चकाचक दिसतोय की नाही आम्ही?
<laughs> मस्त फ्रेश.
फ्रेश. म्हणजे तयारी म्हणजे असं झालं की आम्ही सगळे रेडीच आहोत, फक्त आम्ही प्रेक्षकांची वाट बघतोय.
त्यांनी यायला हवं, ते आलेत की मग आम्ही सुरूच करू असं.
सुरू करणार.
हो हो.
अगदी तयार.
पण आता अवघे दोनच दिवस उरलेत शुभारंभाला. काय एक साधारण दडपण आलंय, अं, काय म्हणतात, एक आपलं असतं ना की एक्साइटमेंट असते आपल्याला, कितीही आपण काम केलं असेल तरी त्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाची खूप जास्त एक्साइटमेंट असते. काय सध्या डोक्यामध्ये चालू आहे?
एक्साइटमेंट, गोळा, भीती, धडधड हे सगळ्या भावना एकत्र असतातच. कारण हे हां म्हणजे कसं होतं, तुम्ही प्रयोग कुठलाही करा, ह्या सगळ्या भावना असतातच.
म्हणजे त्याची कोशिंबीरच झाली.
पण एक्साइटमेंट अशी आहे की फार वेगळ्या पद्धतीचं नाटक सुनील हरिश्चंद्र यांनी लिहिलं आहे, दिग्दर्शित केलं आहे. सुमुख चित्र जे पहिल्यांदा या प्रोडक्शनमध्ये उतरत आहेत. आणि हा सगळा आमचा ग्रुप नाटकाचा म्हणजे सुवेधा, हेमंत आणि महत्त्वाची गोष्ट अशा तीन जणांचं नाटक मी पहिल्यांदा करतोय. तर आतापर्यंत धांगडधिंगा, उड्या मार हे सगळं तर बघितलं, माकडाची बघितलं असतील, पण आता थोडंसं माणसामध्ये आलोय मी.
सुवेधा, काय सांगशील?
मलाही अगदी तसंच वाटतंय की धडधड धकधक सगळं असं डे बाय डे वाढत चाललंय आणि दोनच दिवस राहिले आहेत. एक्साइटमेंट खूप आहे, पण अम, मला शब्दात नाही सांगता येते की काय प्रयोग कसा होईल, पण हे ना खरंच हे वेगळं नाटक आहे. त्यामुळे अ, मी खूप वाट बघते की प्रेक्षकांच्या आणि बायकांच्या रिॲक्शन्स बघायला स्पेशली.
हेमंत दादा, पास करू का मी?
अं, हा मी धरतोच तो हातामध्ये.
हो, नाही तर पडलीच ते जाते जागेवर.
हा, नाहीतर नाहीतर मी तरी आलो असतो समोर असं काहीतरी. अं, नाही, अं, खरं तर मला पण असंच काहीतरी होतंय. पण काय ना, एक्साइटमेंट पहिल्या बेलपुरती राहते. तिसरी बेल झाली ना की मग पोटात गोळा येतो आणि मग असं होतं की आयुष्यभर यावेळेला वाक्य कोणतं होतं माझं, म्हणजे ना एखाद्या सीनमध्ये आपण जातो ना की आपल्याला रिस्क वाटते आणि आपण, मला ती भीती जास्त आहे, ब्लँक व्हायची भीती. कारण सांगतो की सुनील सरांकडे ज्यावेळी मी आलो प्रॅक्टिस, म्हटलं सर भाषा, आता माझी भाषा मी माझी वेगळी बोलतो, मला चक्क शुद्ध बोलायचं, म्हणजे मला प्रेक्षक हा एवढा शुद्ध कसा बोलणार, मी प्रयत्न करतोय सरांमुळे, हिच्यामुळे किंवा अख्खा म्हणजे आम-, आमचा ग्रुप जो आहे त्यांच्यामुळे मी शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे याच्यातही तुम्हाला असं वाटेल की, अ, थोडासा ना तो टोन जरा लागतो, लागतोच माझा टोन.
पण त्यातच तर मजा असं वाटतं मला, कारण तो लहेजा जितका जितका
हो, आणि मजा म्हणजे मला
याचाच मातीशी नाळ तुझी घट्ट जोडलेली आहे,
वेगळा तेवढा भाषेचा गोडवा.
<laughs> नाही अर्थात नाही नाही नाळ घट्ट जोडली आहे, पण नाटकात भाषा शुद्ध आणि त्यात बऱ्यापैकी माझे
हे महत्वाचं आहे.
इतके जड नाही आहेत शब्द, खूप
डायलॉग आहे जड असे, पण
ऍक्च्युली कसं आहे की
हलके फुलके शब्द आहेत ना, फारच हलके फुलके शब्द आहेत
हलके फुलके शब्द आहेत.
नाही नाही पण म्हणजे छान भाषा, इतकं उत्तम लिखाण केलं ना त्यांनी.
त्यांच्यासाठी.
हो
आणि मला असं वाटतं की हे नाटक बघण्यापेक्षा ऐकण्याचं जास्त आहे. म्हणजे आपण बरीचशी नाटकं येतात, यात ह्युमर सुद्धा आहे ना, तो सुद्धा ऐकण्याचा आहे. म्हणजे एक रिलेशनची मजा काय असते आणि आपल्या डे टू डे लाईफमध्ये साध्या गोष्टी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी नाही आहेत, पण साध्याच असामान्य कशा होतात हे आपल्याला बघितल्यानंतर कळतं, अरे हो रे, आपण असा विचार कधी करतच नाही.
हा, आणि मुख्य म्हणजे ना फक्त नवरा बायको पुरतं नाहीये, म्हणजे ज्यांचं लग्न व्हायचं बाकी आहे, ज्यांचं होणार आहे, ज्यांचं ठरलंय, ज्यांचं झालंय, ज्यांचं होऊन अनेक वर्ष झाली आहेत,
इतकी ही मजा आहे.
हे
सगळ्यांसाठीच.
या सगळ्यांसाठी. आणि मुळात नाटकातून शिकण्यासारखं खूप आहे, त्यामुळे ते शिक ते शिकवायचं मलाच आहे आणि प्रॉब्लेम हा झाला म्हणून थोडंसं मी लेखकाने ती जबाबदारी मा- लेखकाचं पात्र मी आहे, मला हे सांगायला फार अभिमान वाटतो.
हो हो लेखका हे लेखकाचं पात्र आहे.
हा, आणि हे दोघं छान आहेत, हे दोघं छान आहेत, शपथ सांगतो, बघा बघा.
तसं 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 नाही हे, पण याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींचा म्हणजे खूप असं सपोर्टिव्ह भरपूर भाग आहे. त्यातलं एक महत्त्वाचं आहे म्युझिक.
हम्म.
हम्म.
निनाद म्हैसाळकर यांनी जे म्युझिक केलं आहे ना, कमाल.
हा.
म्हणजे आता मी मला खूप असं एक्साइटेड, मी आता मी सांगण्यापेक्षा लोक जेव्हा ऐकतील ना, लोक थिएटरमध्ये नाचतील, म्हणजे फिल्म बघतो काय असं वाटलं आपल्याला.
हा.
हो, हे स्वतः गायलेत हे मी सांगते, ते स्वतः
सेकंड थिंग, जी
वा,
हा ते
हो हो,
नाही ते एक वेगळं गाणं आहे.
स्वतः गायले त्यामुळे
आपण रोहित राऊत माझा खूप अत्यंत आवडता गायक, तो गायला आहे आणि त्याने म्हणजे रोहितबद्दल काय बोलणार मी, म्हणजे हां म्हणजे दगडाला शेंदूर फासणार काय मी काय बोलणं म्हणजे, आहे की नाही का.
it's fab.
तर त्याने अप्रतिम गायलं आहे. त्यानंतर निहारिका राजत यांनी उत्तम लिहिले गाणी आणि मिलिंद मटकर यांनी अप्रतिम डिझाईन्स केलेले आहेत. त्यानंतर कॅलिग्राफी केलेली आहे आणि सगळंच भरजरी झालं आहे. संदेश बेंद्रेने उत्तम नेपथ्य केलेलं आहे, त्यानंतर राजेश शिंदे यांचं उत्तम लायटिंग आहे. म्हणजे असं सगळं ना भरलेलं आहे सगळं.
सगळा माहोल बनलेला आहे.
हां,
बनलेलं आहे.
आता हा माहोल फक्त द्यायचा
येस येस येस,
Set झालं. येस,
द्यायचा आहे आणि ते देण्यासाठी असं खुरं
एक्सायटेड होतो,
एक्साइटमेंट आहे.
घासली जात आहेत.
एक्सायटेड.
हो,
येस येस,
<laughs> नाटकाचा विषय फार वेगळा आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये आहात, म्हणजे ते एक टॉम अँड जेरी सारखं ते इकडे आड तिकडे विहीर, हिला सांगू का त्याला सांगू असं. मला सांगा साधारण तिघांची, म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही तिघं जण मॅरिड आहात, पण साधारण घरी काय एक परिस्थिती असते, म्हणजे एक लुटूपुटूची भांडणं किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून कधी कधी खटके उडतात ना, की नंतर आपल्याला आठवलं की हसायला येतं की अरे ह्याच्यावरून आपण भांडलो.
हो,
घरी काय असतं साधारण, म्हणजे साधं असेल फॅनच पटकन बंद करा किंवा ओला टॉवेल टाका तसाच बेडवर.
म्हणजे हा प्रश्न हा प्रश्न सेपरेट आहे की
सग- हो हो, प्रत्येकाला सेपरेट आहे.
प्रत्येकाला सेपरेट आहे का? मग मी पहिले विचार, तुझं लग्न झालंय?
नाही.
मग सांगतो, मग मग सांगतो.
मग आधी नाटक बघा, आधी नाटक
मग तुला अनुभव येईल.
किंवा हे नाटक बघितल्यावर तुला वाटते अरे मी हे बघितलं होतं आणि तसंच करताय.
हां, कारण नाटक जेव्हा वाचत होतो ना तेव्हा मी एकटा हसत होतो, कारण मला माहिती ही सगळी माती खाऊन झाली आहे माझी.
हा, आणि मी जेव्हा पहिल्यांदा रिडिंग केलं ना तेव्हा असं वाटलं की मी सागरला म्हणजे माझ्या नवऱ्याला आता प्रयोगालाच बोलवणार, मला त्याची रिॲक्शन बघायची आहे.
फक्त मॅडम मॅडमच्या प्रोफेसर आहेत मिसेस, तर त्या काय रिॲक्शन देतील, तुला काय वाटतं
हा,
आपण सुरुवात तिथून आपण
काय रिॲक्शन देतील?
नाही विषय नाही, काय ना की माझी बायको प्रोफेसर आहे आणि ती स्त्रियांच्या प्रश्नांवरच पीएच डी करते आता.
एक दोन तीन असं सुरू करूयात आपण.
त्यामुळे मी स्वतःला सुधारू शकलोय किंवा सुधारतो आहे असं मला वाटतं. कारण मी आता ज्यावेळी मी तिच्याशी फोनवर बोलतो त्यावेळी मी तिला ठेव, हे बघ दिवसभर बोललो खूप, थांब जरा, असं मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी मी इन्स्टंट लगेच एक मिनिटाच्या आत तिला फोन करतो, नाही नाही सॉरी ते जरा काय म्हणत होती बोल ना, असं जे झालंय हा जो फरक पडायला लागलाय, म्हणजे हा फरक सुधार.
सुधार.
कारण की तो काय असतं ना, एक वाक्य आमच्या नाटकात छान की आपल्याला ज्या गोष्टी कळत नाही, कदाचित दोघांना ज्या गोष्टी कळत नाही त्या कोणा तिसऱ्याच्या ऐकल्याने उमगू शकतात. ह्या वाक्याचा मला आता थोडासा <laughs> परिणाम होतोय माझ्यावर. हा काय तो बदल होणार आहे. आणि घरी गेल्यानंतर बायको मला असंच बघणार आहे डाऊटली की काय खरंच बदलला आहे की हा काहीतरी नाटकं करतोय.
लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
माझं अरेंज मॅरेज आहे. हा अरेंज मॅरेज आहे, पण
पण लव्ह मॅरेज वाटतं.
हा वाटतं <laughs>
फोटोत तरी मला तसंच वाटतं.
हो, नाही आम्हालाही तसा डाऊटच आहे.
फोटो तरी तसंच आहे.
नाही पण हे सगळं क्रेडिट मी ना सुनील हरिश्चंद्र यांना देईन,
नाही नाही.
हो.
कारण त्यांनी ज्या पद्धतीत संवाद लिहिलेत ना की खूप काळानंतर असं ऐक ऐकण्यासाठी मस्त वाटणं असं नाटक आलं आणि त्यात काम करण्याची संधी मला मिळाली, आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे खूप बरं वाटतंय.
हम्म. तर ते बोलणं, ते लोकांपर्यंत पोहोचवणं ही एक वेगळी जबाबदारी आहे आमच्यावर, की त्यांचं जे काही म्हणणं आहे त्यांनी इतकं सुंदर लिहिलंय ना, ते मुद्दे लोकांपर्यंत तसे पोहोचले पाहिजेत.
आणि सिनेमा किंवा सिरियलमध्ये, सिनेमा सिरियलमध्ये काय होतं ना की आपण टेक घेऊन काम करतो, पण रंगमंचावर काम करताना आहे ना आम्हाला मुळात ते समजलंय का, ॲज अ आर्टिस्ट नट म्हणून किंवा नटी म्हणून आम्हाला ते समजलंय का, आणि ते आम्हाला आधी समजून घ्यावं लागलंय आणि मग ते मांडावं लागणार.
हा.
त्यामुळे आम्ही सुनील सरांचे एवढेच आभारी आहे की काहीतरी वेगळं, म्हणजे रोल म्हणा किंवा नाटक म्हणा किंवा ज्याला आपण म्हणतो ना की ये चाहिए, ये ये ते ये म्हणजे ये आणि ये असं म्हणे.
हम्म.
क्या बात आहे. पण तुम्ही तिघही आजवर तुम्ही अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून आम्हा आमच्या समोर आलात, विनोदी भूमिका असतील त्यातल्या बऱ्याचशा. तर मला सांगा, ज्या वेळेला तीन विनोदी कलाकार एकाच मंचावर येतात तेव्हा सेटच्या मागे काय धमाल घडते तुमची?
मुळात धमाल हे आयुष्यात आहेच आणि ज्या पद्धतीचं नाटक करतोय तर त्यांना थोडं सिरियस झालोय आम्ही.
आहेच आहेच.
हो, खरं सांगायचं तर.
हां, कारण ना आपलं कळायला लागलं की अरे यार हे सगळं चुकतंय आपलं यार, आणि आपण ठीक आहे आता खाल्ली आहे माती, तर आपण सॉरी म्हणायला हरकत नाही आहे.
सॉरी म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे आता मी सॉरी म्हणायला अजिबात लाजणार नाही.
सो हां, लाज लाजणार नाही.
म्हणजे तुमचं हे रीडिंग नंतर किंवा एक तुम्ही काय म्हणता, एक तुम्हाला तो मिळाला असेल की ओके ह्या पॉईंट नंतर मला ह्यातली ही भूमिका मिळाली, ते कॅरेक्टर मला मिळालं.
त्यानंतर ते तुम्ही खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा ते सुरू केलंय का अप्लाय करायला?
अप्लाय कर.
हां करतो मी, म्हणजे मी दहाव्या माती खातो आणि अकराव्या सॉरी म्हणतो, त्यामुळे खातो तर खातो, काय करायचं आता, कला काय करू शकत नाही.
नाही, माणूस आहे ना शेवटी.
ॲक्च्युली तू जेव्हा नाटक बघशील तेव्हा आपल्या बायकांचं मत त्यात मांडलेलं आहे, म्हणून हे दोन पुरुष म्हणतात की आम्ही सुधारायचा प्रयत्न करतोय.
करेक्ट. सुधारायचा प्रयत्न करतो. याचा अर्थ असं नाही की आम्ही खूप बिघडलेले आहोत, आम्ही खूप बिघडलेलो असं काही नाहीये.
हा,
स्त्री म्हणून उलट हिला जास्त प्रश्न विचारायला हवीस, आहे का ना?
हां बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, कारण की नाटक फक्त स्त्रियांचं नाहीये, पुरुषांचं पण आहे, आणि पुरुषांचं नाहीये, स्त्रियांचं पण आहे.
खरं तर नात्यांचं आहे ते, नातेसंबंधांवर आधारित आहे नाटक. त्यामुळे हे हे जोडीचं आहे, म्हणजे कपल्सचं आहे. इवन जसं आधी म्हणाले तसं लग्न झालेलेच नाही, लग्न करू इच्छिणारे म्हणजे ज्यांची इच्छा आहे किंवा जे कपल आहेत त्यांनीही बघा, किंवा जे कपल नाही आहेत, सिंगल आहेत त्यांनीही बघा की स्त्री आणि पुरुष, हा म्हणजे स्त्रियांनी काय करावं काय करू नये, पुरुषांनी काय करावं, काय अपेक्षा असतात काय अपेक्षा नसतात, मनात काय चालू असू शकतं, चेहऱ्यावर काय असू शकतं, अशा असंख्य गोष्टी, त्याची उत्तरं, सगळंच ह्यात तुम्हाला सापडेल.
काय करू नये, काय करू नये,
क्या बात आहे. आता ह्या तालमीच्या निमित्ताने, या नाटकाच्या निमित्ताने तुमचा बॉन्ड खूप छान घट्ट झाला असेल. मला सांगा, पाहिले ना मी तुला हे नाटकाचं नाव आहे. ह्या इतक्या सगळ्या दिवसांमध्ये किंवा महिन्यांमध्ये एकमेकांबद्दलची एक अशी कोणती गोष्ट किंवा एखादं असं हिडन टॅलेंट किंवा काही गमतीशीर एखादी सवय अशी कोणती कळली का की ते कळल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की पाहिले ना मी तुला हे मला आता पहिल्यांदाच कळतंय?
हिच्यातलं टॅलेंट मला कळलेलं आहे की सोशल मीडिया
सरळ तिच्यावरच घे.
घाबरली काय?
सोशल मीडियामध्ये जे तिच्यामध्ये जे टॅलेंट आहे ना, तर ते बघितलं मला ना जवळजवळ काय आजीमा ब्रह्म पाहिल असं होतं माझं. हां म्हणजे मला काय कळतच नाही ही चीज काय करत असते ती, मी ना ब्लँक होऊन जातो, कारण ह्यातलं ढ आहे, ढ मधला पण ढ.
सहमत सहमत सहमत.
त्यामुळे हे एक गोष्ट जबरदस्त आहे. हेमंत सरांबद्दल एवढंच म्हणेन की मी की एकदम पर्टिक्युलर आणि कामात पंक्च्युअल, म्हणजे हे बा बाकी बाहेर काम करतातच, पण इथे सुद्धा ना कामात चोख जे आहेत आणि खूप सिरियसली ती गोष्ट घेणे, त्यामुळे ही गोष्ट शिकण्यासारखीच आहे. त्यामुळे मला ह्या दोघांच्या ह्या गोष्टी खूप आवडल्या.
क्या बात आहे.
बापरे, मी तर सतत शिकतेच आहे. दोघेही खूप अनुभवी आहेत, सिनियर आहेत
म्हातार नाही आम्ही, अनुभव
हा
मला, म्हणजे
असं
हा हा,
अनुभवी म्हटलं मी म्हणून, सिनियर नाही, हा म्हणजे अनुभवाने श्रीमंत असलेले व्यक्ती आहेत माझ्या आजूबाजूला, त्यामुळे त्यांच्याकडनं शिकते, त्यांचे अनुभव आणि खूप
मॅच्युरिटी शब्द वापर नको ना. अरे बाप,
काय काय शिकली ते सांग ना, ते सांग ना
गोष्टी.
हा चल,
काय काय शिकलीस ते,
जाऊ देता कशाला उगाच.
म्हणजे काही शिकलेलं नाही ती.
काय शिकलेलं
हा म्हणजे शिकले, पण ते आता अंमलात आणायला कितपत जमतंय ते बघू दे.
नाटकातून दिसेल.
येस येस सर तुम्ही सांगा ना.
आहे? मी सरांविषयी आधी बोलतो. सरांकडून मी एक शिकलोय, ऐकून बोलणं म्हणजे मी काय ना मी मी बोललो ना वाक्य खूप अशी होती मला, त्यात भाषा मराठी आणि ते, तर मी त्या वाक्यांच्या ह्याच्यात गुरफटलो होतो. मग सरांनी मला एक सांगितलं की ऐक आणि मग बोल, म्हणजे ऐकून तुला काही धागा सापडतो का, आणि मग इन्स्टंट, आणि मग ते हळूहळू अप्लाय करायला लागलो. किंवा सरांचं कसं आहे की पाठ चोखपाठ, माझंही पाठ होतं, पण मग माझे मला सुचलेले पंचेस किंवा सुचलेले शब्द आम्ही घालतो, तर ते नको होते.
हो.
जे महत्वाचे जे वाक्य आहेत त्यामध्ये कुठेही ते गणित बिघडवायचं नव्हतं. सो ते मांडणी करताना ना सरांची खूप मदत झाली. कारण सांगतो की त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटायचं की यार यांचं पाठ होऊ शकतं, हे इतकं छान खेळू शकतात, मग आपलं का नाही? You know inspiration असतं असं.
हे बोलून आता मी जर माती खाल्ली तर काय करशील?
नाही हे बोलले तो तुमचा प्रॉब्लेम आहे सर, मला शिकू द्या,
नाही नाही, पण मला ह्यांच्याबद्दल आवडेल सांगायला.
मला शिकू द्या. आणि हिच्याविषयी सर जे म्हणले की सोशल मीडिया एक, आणि तिचा एक अजून एक गुण सांगतो, ती ना बिचारी ऍक्सेप्ट करते.
मी तर खूप त्रास दिला.
हा, ती ऍक्सेप्ट करते, ती ऍक्सेप्ट करते.
नाही नाही, पेशंट माझ्या पेशंट असल्यामुळे ना खूप त्रास दिला. म्हणजे ना आम्ही डान्स करताना डान्स तर ना ती नाही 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 सो सो ऐक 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 मी काय ती काय म्हणते, मग तिला सांगायचं, मी तिला काल सॉरी म्हणणार होतो,
कधी?
काल तुला ॲक्च्युली सॉरी म्हणायला फोन केला, पण नंतर म्हटलं जाऊ दे चल.
म्हणणार होते म्हणणार होते, जाऊ दे सर, जाऊ दे.
तर ती कोरिओग्राफर जे आमच्या रुचा होत्या ना, तर म्हटलं मी रुचावर एकदा करून दाखवू. खरं म्हणजे ना मला दाखवलं की रुचा कशी करते बघते, पण मी सांगू शकत नव्हतो ना, म्हणून जर दहा वेळा टेन्शन दिलं तरी मी.
मग आता सांगतात इथे बघ. मी
टेन्शन ना?
बरं, मला स्पेशली मी काय ह्यांच्याकडनं स्पेशली शिक वाटतंय ना ते एनर्जी, ओव्हरऑल जी त्यांची एनर्जी असते दिवसभर बाहेर काम करा, घरात म्हणजे वस्त्रहरणचे प्रयोग असतील, अप डाऊन प्रवास वगैरे सगळं करून इथे पण ती तेवढीच एनर्जी सकाळपासून संध्याकाळपर्यंत असते त्यांची. म्हणजे ते एक असतं ना की कुठून येते, काय खाता, असं विचारावं असं वाटतं मला कधी कधी. <laughs> ते एक आहे खरंच.
क्या बात है. हेमंत दादा, मला तुम्हाला विचारायचं की हास्यजत्रामधली जी स्किट्स असतात त्याच्यात आणि हे नाटकाच्या तालमींमध्ये किंवा इथे लाईव्ह सादर करण्यामध्ये काय तुम्हाला एक वेगळा फरक काय जाणवतो? पाठांतर हे तर कॉमन आहेच, पण एक असं मोठा फरक काय जाणवला तुम्हाला?
याच्यात टेक नाही ना, त्याच्यात कसं तीन जणांचं स्किट आहे, एखादं वाक्य राहिलं तर काय होतं हा असं म्हणून मग पुढे कंटिन्यू होऊ शकतो. इथे नाही थांबता येणार आहे, हा सर्वात मोठा फरक आहे. तिथे सुचलं तरी किंवा स्किट वाढलं कमी जास्त तरी एडिट करता येतं. ह्याच्यात काय एडिट करणार, लोक आम्हाला एडिट करतील. नाटकात थोडीशी माती खाल्ली तरी संपला विषय. पण हा फरक आहे, म्हणजे एक टेलिव्हिजन आणि स्टेज यातला फरक हा मूलभूत आहे. त्याला स सर स्वतः हास्य जत्रेत होते, त्यामुळे तो फरक त्यांनाही माहिती आहे आणि तुम्ही त्यांनाही विचारलं तरी ते पण तेच सांगतील मला वाटतं.
करेक्ट.
काय वाटतं? सेम मम
नाही, मम हा ममच आहे. आणि दुसरी गोष्ट, तो मीडिया वेगळा आहे, तो प्लॅटफॉर्म वेगळा आहे, हा प्लॅटफॉर्म वेगळा आहे,
माध्यम वेगळं आहे. हां.
प्लॅटफॉर्म वेगळा आहे.
तो त्यामुळे तो फरक तर होणारच.
टोटल फरक.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि मी मुद्दाम तुम्हाला तुमच्या भूमिकांविषयी किंवा नाटकाविषयी फारसं काही विचारलं नाही, कारण का ते बघण्यात जास्त मजा आहे. कारण ती हिंट जरी मिळाली आणि प्रेक्षक आजकालचा इतका हुशार आणि इतका सुजाण आहे की छोट्याशा एका हिंटवरून सुद्धा कधी कधी ओळखलं जातं.
Yes,
त्याच्यामुळे मला वाटतं ते जितकं असं गुपित राहील तितकं छान आहे, ते बघण्यात जास्त मजा आहे.
thank you.
त्याच्यामुळे तुम्हाला नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा आणि हाऊसफुलचा बोर्ड तुमच्या प्रत्येक प्रयोगाला लागू देत ही प्रार्थना. आणि दादा, जाता जाता जसं मगाशी त्यांनी सांगितलं की गाणं एक छान गायलंस तर एक दोन ओळी गायल्यास तर छान वाटेल.
हा, बोलायचं राहिलं, हे अप्रतिम गातात हे मला एवढं माहिती नव्हतं, म्हणजे बघितलं होतं पण हे लाईव्ह पहिल्यांदा आम्ही
आणि हे खरं आहे.
आणि आता आवाज बसला तू माझी वाजवणार आहेस का आता?
ऐकलं आणि <laughs>
नाही नाही, एकदा ना प्रॅक्टिस करत होते ते आणि मी काहीतरी वाचत का काहीतरी करत होतो, ते मला म्हणले ते मला म्हणले कसं वाटलं?
हा हा सर.
हा असं माझं एकदम काय झालं, नाही कसं वाटलं, तुम्ही गात होते? म्हणले हो. म्हटलं मला वाटलं रेकॉर्डिंग चालू आहे, म्हणजे रेकॉर्ड केलेलं ऐकतोय असं मला फील आला. म्हणजे त्या लेवलचा गायक तो माणूस आहे.
हो,
मला एवढं मला एवढं वाटतं मला एवढं वाटतं आणि ते आता मान्य नाही करणार, पण स्टील मी ज्यावेळी मी स्क्रिप्ट वाचत होतो, माझं काही हे नव्हतं एवढं, मग मी ऐकत मला त्या लेवलचं ते ऍक्च्युली हा म्हणून.
आता झालंच पाहिजे.
मग नाटकातलंच गाऊ का?
हो,
म्युझिक आलं तर मजा येईल ना?
म्युझिक आलं तर मजा येईल ना.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, असू दे. पण ते गाणं त्या म्युझिकवरच छान वाटलं.
म्युझिक हो,
पण मिळालं तर ठीक आहे, मग जाऊ दे, ठीक आहे, ओके.
कॉपीराईट येईल नंतर.
मग दुसरं मी दुसरं गातो, कारण ते म्युझिकवरच ऐकायला मजा येते. चालेल ना? म्हणजे एक मला आवडतं गाणं म्हणजे तुम्हाला पण पिंपळपान नावाची एक सिरीज यायची, तर त्याचं टायटल मला खूप आवडतं, कारण त्याचे शब्द आहेत ना, दासू वैद्यांनी लिहिले, अप्रतिम आहेत.
हो हो
आठवणीचा लेऊन शेला नटून बसली माय मराठी, दिवस झेलतो सुसाट वारा, तरीही दिव्यातून जिवंत वाती, जगण्यामधल्या अर्थासंगे बहकून गेले अक्षर रान, वाऱ्यावरती थिरकत आले आठवणींचे पिंपळपान, पिंपळपान, पिंपळपान.
क्या बात आहे, कमाल कमाल, खरंच सुंदर आवाज आहे, खरंच छान आवाज आहे. <laughs> आणि त्या नाटकात पण आम्हाला छान गाणं नवीन ऐकायला मिळणार, त्याच्यामुळे ती उत्सुकता आहेच.
हा, नाटकात खूप छान आहे. माझं आणि रो- रोहित रोहितने जबरदस्त गायलंय, पण हे एक वेगळ्या जॉनरचं मी गायलोय, ते पण आवडेल लोकांना कदाचित.
येस, क्या बात आहे. आणि आम्ही वाट बघतोय आणि शुभारंभाचा प्रयोग आहे आता दोन दिवसांनी, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you. मी अ, सगळ्या रसिक प्रेक्षकांना एक नम्र विनंती करतो की अ, सुमुख चित्रने हे छान नाटक सुनील अ, हरिश्चंद्र लिखित दिग्दर्शित आणि संपूर्ण टीमकडून एक छान अप्रतिम कौटुंबिक जिव्हाळ्याचं आणि थोडंसं खुशखुशीत अ, कोपरखळ्या मारणारं नाटक आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. बावीसला शुभारंभाचा प्रयोग आहे पुण्यामध्ये आणि चोवीसला मुंबई शुभारंभाचा प्रयोग आहे शिवाजीला. तर नक्की या, कारण कसं आहे, रसिक प्रेक्षक असतील तर कलाकृतीला आनंद असतो, नाही तर कलाकृती अशीच ओसाड पडते, ती पडून देऊ नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.